चिमणे चल. आता आपण आलो तळेकडच्या शेतात. तर तिकडं आपलं शेत आहे, ते लिंबाचं झाड दिसते ना, तर समोर आपलं शेत आहे. इकडच्या रोडने चाललो होतो आपण. आपलं तळ्याकडचं जे शेवटचं शेत आहे ना, तिथलं आता आपल्या तळ्याकडच्या बोरचं वायर काढतायत पप्पा. इथं आवत रेडी करून ठेवलं एटन घालून. ह्याच्यात आहे मेथीचं बी आहे ह्याच्यात, आणि ह्याच्यात आहे खत. आपल्याला मेथी विस्कटायची इथं आज. तर पाणी नाही, पण पावसाच्याच ह्याच्यावर जीवावर. तर पावसात चालू होणार आहे ना, तर पावसाच्या जीवावर आपण कोथिंबीर टाकली होती ना, पण तेव्हा पाऊस एवढा चालू झाला नव्हता. पण वाटलं बोर चालेल, लय दिवस झालं बंद आहे, पण बोर चालला नाही इथला. तर आता पाऊस चालू झाला आहे ना, तर मग आता पाऊस रोज थोडा थोडा पडेल, तर पावसाच्याच ह्याच्यावर टाकली आपण मेथी इथं. टाकली म्हणजे टाकणार आहेत आता. आणि बैल थोडं चरायला आवडतं, थोडं थोडं गवत दिसेल तिथं खातेत. सर्जाच्या शिंगाला माती लागली, त्यांनी मस्ती केली आता. तिकडं शेजाऱ्यांच्या शेतात काळं दिसते ना, तिथं मस्ती केली त्यांनी. लय मस्ती करतो. आणि चिमण्या बी खायला सापडतोय. बैल उगं खाण्याच्या शोधात तिकडं तिकडे फिरतायत. आणखीन 15 दिवस, 15 दिवसांनी हिरवा गवत दिसते ना, तर हे वाढन 15 दिवसात. मग 15 दिवसांनी त्यांना जिकडं कामाला जातील ना तिकडं खायला येईल त्यांना. आवाज झोपलाय पप्पा. एक पाट पप्पाला अशा खुणा करून दिल्यात, थोडं थोड्या रेषा वाढल्यात आदर आदर. म्हणजे पप्पाला दोन्ही पार्टेशन करून दिलेत वीस काढण्यासाठी, म्हणजे लक्षात यावं म्हणून. तर पप्पाचं पहिला पाटा टाकायचा झाला ना की लगेच अवथाणाला चालू करतो. अवता मी उभा राहिलो जास्त आवत बुडेल. ओमला पण सोबत आणले, त्याला बसवतो किंवा एक छोटा दगड ठेवतो, एक 20 किलोचा 15-20 किलोचा दगड ठेवतो. आपण अगोदर पण आवत आणलं ह्या रानात, पण इकडं गवत लय लवकर उगवतं. हे बघा इकडं गवत उगवलंय हे सगळं. आणि ह्याच्यात धने तर कुठं उगवलेच नाही, म्हणजे कारण तेव्हा एकच पाऊस पडला मोठा, नंतर पाऊसच पडला नाही, त्याच्यामुळे धने तर काय उगवलेच नाही तिकडं. मेथी पेरायला पण जमते, पण अशी विस्कटली ना तर जास्त उत्पन्न निघतं पेरण्यापेक्षा. तर तिकडं खाली आता पप्पा विस्कटतात मेथी. बघू कसलं बी आहे, असं बी आहे मेथीचं. हे असं घ्यायचं ना अंदाजे, हे असं असं फेकायचं. आता मी कडीचा एक मोरडान आणले, आता अवथाणाला चालू करतो. पप्पाची तर मेथी विस्कटून होत आली, तिकडं शेवटच्या ह्याच्यात विस्कटतायत.
अराउंड आपण तर चालू करतो मी आव हाणायला. तरी मला वाटतं 1.5 तास लागेल एवढं रान व्हायला. आपले बैल बार खालीत. तळ्याला पाणी काहीच वाढलं नाही, कारण पाऊस उगं थोडा थोडासाच झाला आहे. तळ्यात पाणी यायला लय मोठा वाहवणी पाऊस लागतो. वाहवणी म्हणजे रानातून पाणी वाहिलं पाहिजे आणि शेताच्या बाहेर पाणी निघलं पाहिजे. छोट्या नाल्याला भेटलं पाहिजे, मग छोटा मोठा नाला करत मग नदीन तळं भेटतं. असे पलीकडं मग बैल उभं होते ना, तर त्या बांधापासून आपण आवत आणत इथवर आलो. तर इथं थोडंसं राहिलं, इथंच पलीकडं गवत दिसतं ना, हिरो बोट आहे तिथपर्यंत, तर तिथपर्यंत आवत आणायचं. एक पाटभर राहिले म्हणायचं आवत आणायचं, मग तेवढं आवत आणायचं, मग 8 तास घ्यायचे. मग झालं. मेथी विस्कटली होती, पण अर्धाच कट्टा विस्कटला, म्हणजे अर्ध्या कट्ट्यातच रान विस्कटून झालं. आपलं खालचं शेत होतं ते संपूर्ण आवत आणून झाले, मेथी टाकलेलं. 8 तास पण घेऊन झालेत. आता बैल आणलेत वरच्या शेतात, तरी तो आडवा 8 तास घेतो आणि उभं तास लावून ठेवतो, नंतर आवत आणायला. पुढच्या महिन्यात तरी जेवढे काळा राणं दिसतात ना ते सगळे हिरवे राहणार, सगळे आपले पण. जे एखादं कोणीतरी माडा रान ठेवतं, माड म्हणजे खरीप सीझनला पेरत नाहीत, मग रब्बी सीझनला पेरतात, असं कोणीतरी एखादं असतं, नाहीतर शक्यतो सगळे लोक खरीपला पेरूनच घेतात. इथे एक 8 तास घेतले आणि एक उभं 8 तास घेतले आणि आव दिलं सोडून आता आम्ही चाललो घरी. यायला पण लय उशीर झाला होता, आता 3:30 वाजलेत. तर आम्ही आलो घरी कोट्यावर. तर आता बैल पोटभर पाणी पितील, कामाला चाललेत ना, पोटभर पाणी पितील, पोटभर खातील. मोत्या गप गप चल, ए गप मोत्या गप गप मोत्या गप ना. मोत्या ये चल चल चल.
लय उड्या मारते. गप बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस. मोत्या खाली बस, बस खाली, खाली बस, बस खाली, खाली बस, खाली बस मोत्या, खाली बस. पैशा गाय आल्या चरायला. यांचे बाबा कुठे गेले? बाबा पार तिकडं महागच आहेत. आणि गाया चालल्या पुढं. आणि इकडे चिमण्याला खायला ठेवलं होतं, त्याने तर काय खाल्लं नाही. इकडं सर्जाने पण व्यवस्थित खाल्लं नाही पूर्ण. सगळ्यांना वैरण टाकली होती, भैयाने जास्तच टाकली. त्यांचं खाऊन झालं तरी उरली. तर बैलांना परत घेऊन जातो तळ्याकडं. इकडे देवशेनी जरशा गाय पण खाऊन झाले. पलीकडे राणी खिलारी आणि वृंदा. तर परत आलो तळ्याकडं, बैलगाडी सोडली इकडं रस्त्यावरच. तर बैलांना घेऊन जातो टिफनीकडं. तर पप्पाने आवताची टिफन केली. आता आम्ही आलो धने पेरायला. तर वटीत धने घेतलेत, तर पेरायला चालू करतो. बैल पण झोपलेत. तर इकडं जिकडल्या साईडने आवत हाणायला चालू केलं ना, तर तिकडल्या साईडने पेरत जातो वरतं वरतं. पेरणीचा अगोदर नियम आहे की 8 तास अगोदर घ्यायचं, त्याच्यामुळे हे 8 तास अगोदर पेरलं इकडचं. आणि वरच्या साईडचं पण एक 8 तास पेरलं आहे. आणि जिथं आवत आणलं होतं तर तिथून पण तास आणलं आहे पेरलेलं. आता हे मग कोरड्या रानात पेरायला चालू करतो.
चाल ऊन पावसाचा पाट शिवणीचा खेळ, लोणी पायाला वाटती मऊ भिजली ढेकळ.
ढेकळात डोळा हिरवासा पान पाहतो.
करू का बंद?
चल चल चिमण्या. चल चिमण्या. चल चिमण्या. असं पेरतोय मी आता. इथपर्यंत पेरायचं झालंय, जवळपास अर्ध रान पेरायचं झालंय आणि अर्ध राहिले. पेरायचं कसं लवकर उरकतं, कारण की ह्या काकडीतलं आणि या काकडीतलं एवढं अंतर आहे ना की वीतभर अंतर वाचतं दरवेळेस चालायचं. वीतभर अंतर सुटतं ना मध्ये, त्याच्यामुळं रासण्यापेक्षा पेरायचं लवकर उरकतं, अंतर सुटतं. आणि जर डुब्याचं पेरायचं असेल ना तर ते तर आतापर्यंत झालं असतं, कारण त्याच्यात जास्त अंतर, जिथं वीतभर अंतर सुटतं ना तिथं 2 वीत अंतर सुटतं, कारण की त्याच्यात आहे ना हा मधला फण नसतोय, हा मधला फणात बी पडत नाही, त्याच्यामुळे जे हा फण आहे ना तर डायरेक्ट इथं पेरल्यानंतर डायरेक्ट इतक्या अंतरावर पेरतं, म्हणजे एवढं अंतर सुटतं मध्ये, डबलच अंतर सुटतं, त्याच्यामुळं पटकन होतं पेरायचं डुब्याचं जे पेरतात ते. आणि हे 3 नळी पेरायचे. मी आता फक्त सॅम्पलसाठी दाखवलं, एक हातात फोन आहे ना तर व्यवस्थित सोडता नाही येत, तर मी फक्त दाखवलं म्हणजे असं पेरतात तर. चिमण्या चिमण्या चिमण्या. आता 7 वाजून 5 मिनटं झालेत. माझा अवतार तर काय बघण्यासारखा नाही झाला घामणीन त्याने. तर पेरायची इथपर्यंत आलं, इथं बांध आहे, थोडंसंच पेरायचं राहिले. रात्रीच्या सारखाच उशीर झालाय, आता काय माहिती होईल की नाही सांगता येणार नाही, तरी एवढं राहिले. मी आज पण पूर्ण रान बिना चपलाचाच चाललोय बाबा, कारण चप्पल घेऊन पटपट चालताच येत नाही, चप्पल घालून बिना चपलीचं पाटपाट चालता येतं. ऐक रे सरजा, आपले व्हिडिओ आहेत ना कधी कधी उशिरा येतात, म्हणजे कधी 2 दिवसाचा गॅप पडतो, कधी दिवसाला 2 येतात, तर ते होतं असं ना, कारण दिवसभर चाललं ना, घरी केलं आणि जेवण केलं की झोप येते, तर मोबाईल घेतला तरी हातातून खाली पडतो, असं होतं. त्याच्यामुळे मग व्हिडिओ रेग्युलर येत नाहीत. मग जेव्हा वेळ असेल ना तेव्हा तेव्हा मी एडिट करून टाकतो. हा ऐक रे, तर जेव्हा वेळ असेल तेव्हा मग मी एडिट करून टाकतो. तर त्याच्यामुळं व्हिडिओ मग रेग्युलर येत नाहीत, कारण की एवढं चाललं ना, सकाळी पण चाललं, दुपारून चाललो आहे, मग घरी गेलं ना, जेवण केलं की मग लय झोप येते आणि झोपलं की डायरेक्ट <laughs> सकाळी जाग येते त्याच्यामुळे. आणि सकाळी परत उठलं की कामं, त्याच्यामुळे व्हिडिओ कधी कधी रेग्युलर येत नाहीत. तरी एवढं पेरलं आता आणि एवढं राहिले तर बघतो आता होतं की नाही. तसं तर मला वाटतं नाही होणार, पण बघतो बैलांच्या ह्याच्यावर 8 तास वगैरे तर घेतलेच आणि राहिलेच काय एवढंसं. पण बघतो अंधार पण पडायला लागला आणि आज घरापाशी नाही ना, लांबलच्या शेतात आहे, मग इथून घरी जायचं म्हणलं जास्त अंधार होतो, त्याच्यामुळं बघतो मग जर झालं तर, नाही झालं तर मग बळच काय घेत नाही. आणि हे छान हे गावरान धने आहेत. आता गावरान आणि हायब्रिड पण होते आणि गावरान पण होते. मला तर ते नक्की गावरानच आहेत. आता उगवल्यावर कळेल, उगवलं ना तर 4-4 पानं असेल ना कोथिंबीर, तेव्हाच कळतं की हायब्रिड आहे का गावरान आहे म्हणून. तर वास तर याचा छान येतोय, धन्यांचा वास छान येतोय आणि टेस्टला पण चांगलेच. मग खाऊन बघितलेत ना तर टेस्टला चांगलेच, वास वगैरे. आता उगवल्यावरच कळेल गावरान आहेत का हायब्रिड आहेत. चला आता पेरायला लागतो मी, होईल तेवढं होईल. आणि पावसाचं तर काय वातावरणच नाही आज, म्हणजे एकदम आबाळ आलेलं नाही, एकदम काळं भोर आबाळ यायला पाहिजे होतं, तर तसं आलं नाही. पण बघू काय सांगतात ना, वातावरण काय अर्धा तासात बनतंय, मग पाऊस बी येतोय. जर रात्रीच्या पाऊस आला तर मग ह्याच्या रासण्या घ्यायच्या राहून जातील, पण पाऊस यायला पाहिजे. राहायला रासण्या तरी काय अडचण नाही, जास्त गवत होईल, बाकी काय नाही. आता 7 वाजून 20 मिनटं झालेत आणि टोटल रान पेरायचं झालंय. मी बांधाच्या कडीला उभा आहे आणि पेरायचं झाले. अंधार पडायला लागलाय, उशीर झालाय, पण थोड्यासाठी राहिलं असतं, मग पाऊस आला असता तर परत वापसा लागला नसता उद्याच्याला. त्याच्यामुळं सगळं पूर्ण पेरायचं झालंय. हे बघा ही बांधाची कडे आणि इथवर पेरायचं झाले. बैलांना फार उशीर झालाय, बैलांना घरी जायची घाई झाली, उशीर झाला आणि मला पण घाई झाली. आणि सोबत मी ओमला आणले परत, मग ओमला पण घरी जायची गडबड झाली आणि मला तर इतके संध्याकाळी तरी पण घाम आलाय. म्हणजे इतकं फास्ट घेतलं मी, कारण उद्याच्याला परत नको होतं पेरायचं. चला आता मला वाटतं व्हिडिओ पण इथंच बंद करा, कारण की घरी गेल्यावर फार अंधार होईल. आता बैलांना त्यांच्या जागेवर खायला टाकलेलं असतंय, फक्त जाऊन पाणी पाजायचं आणि जागेवर बांधायचे, मग जेवण करायचं, झोपायचं. आता घरी काहीच काम नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ आता इथंच बंद करतो. आणि बघा साईडला तर सगळं अंधार झालाय कडीला. चिमण्या पाणी पितोय, सर्जाला ताण नाही, सर्जा पाणी नाही पित. सर्जा बघा मस्ती करतोय.
चिमण्याला चांगली ताण आहे. चिमण्या किती वेळ झालं पाणी पितोय. आणि हे बघा सर्जा पायाने माती करतोय. लय अंगात मस्ती आहे सर्जाच्या. त्याला मोठा बैल पाहिजे होता विजय एवढा, मग त्याला कळलं असतं. मग मी दुपारच्या आधीच मेथीला पण पाळी घातली असती आणि धने पेरून धन्याला पण पाळी घातली असती. पण चिमण्या लहान आहे त्याच्यामुळं नाही. तर सर्जा उड्या मारतोय. तर गंगाला बांधतो आपण चिमण्याच्या साईडला. माडीच्या जागेवर पण जागा आहे, पण दोन्ही कोण बांधायला मी दाव बनवलं नाही तिला, त्याच्यामुळे तिला इथं बांधतोय. नाही तर तिला माडीच्या जागेवर जागा करायची आपल्याला गंगाला. चिमण्याला बांधलं इथं, चिमण्या त्याच्या जागेवरच आहे. चिमण्याला खायला ठेवलं होतं ड्रमात, पण ड्रम सांडायला लागला तो, याचा अर्थ त्याला भूक नाही, त्यामुळे त्याला ड्रम मी साईडला ठेवला आहे. थोड्या वेळाने झोपता वेळेस मी चिमण्याच्या समोर ड्रम ठेवेल, म्हणजे तो खाईल. सर्जा पुढं पण कुट्टी पण सर्जा पण खायना रोज करतोय. हरण्याला पण ही वृंद आहे, वृंदाच्या समोर हरण्याला बांधलंय. आणि नंद्या तिकडं बांधलाय वरच्या शेडमध्ये. आणि दोन वासरेत बांधले ते पण बबले आणि मेंटास, तर ते पण तिकडं बांधलेत वरच्या शेडमध्ये. बाकी आहे खिल्लरी आराम करते आणि राणी तिच्या साईडला आहे. देवशीने शुभश्री बसल्यात खाली गोठ्यात. ही काय रोंद करते बसली.